Bigg Boss Marathi 5च्या घरात आज काय होणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर माझ्या या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या भागामध्ये बिग बॉसचा आवाज येतो, पंढरीनाथ तुम्ही शेवटचं कधी भिजलात पावसात? तर पंढरीनाथ म्हणतात खूप वर्ष झाली बॉस. पण बिग बॉस म्हणतात, ओपू काळे म्हणतात, ओपू म्हणतात पाऊस एकाच वेळी पडत असला तरी अनेक ठिकाणी प्रत्येकाचं भिजणं हे वेगळं असतं. आणि चार्लिन चॅपलिन म्हणतात मला पावसात भिजायला आवडतं कारण माझे अश्रू दिसत नाहीत. आज पावसात भिजता येईल अशी व्यवस्था केलेली आहे तुम्हा सगळ्यांची, असं बिग बॉस म्हणतात. आणि प्रत्येकाला म्हणजे असं ते बनवलेलं असते की पाऊस पडते त्या ठिकाणचं तर सीन, तिथं जाऊन प्रत्येकाला वेगवेगळ्या गाण्यावर डान्स करायचा आहे आणि करत आहेत सर्वजण जाऊन. तर सुरुवातीला पंढरीदादा डान्स करत आहेत, म्हणजे गाण्यावर, मराठी गाण्यावर थिरकत आहेत. त्यांचं गाणं बहुतेक ढगाला लागली कळं हे आहे. आणि त्याच्यानंतर अभिजित, सूरज आणि अरबाज असं सगळेजण म्हणजे त्या ठिकाणी जाऊन पावसामध्ये भिजत आहेत आणि प्रत्येकासाठी वेगवेगळं असं मराठी गाणं लावलेलं आहे आणि मराठी गाण्याची म्हणजे चंगळ उडालेली आहे तिथं. आणि त्या गाण्यावर म्हणजे सगळेच जणच थिरकत आहेत. पावसात भिजणारा तर पण थिरकतच आहे, पण सगळेच थिरकत आहेत. अरबाजनं शर्ट काढलेला आहे आणि वैभव चव्हाणनी शर्ट काढून त्या पावसात भिजलेला आहे, बाकीच्यांनी शर्ट घातलेले आहे. तर हे असं चालू आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे गाणे आणि प्रत्येकजण असं मग्न होऊन गेलेला आहे की त्या गाण्यावर डान्स करताना भिजताना सगळ्यांना खूप मजा येते. आणि आर्यानं पण मराठी गाण्यावर डान्स केलेला आहे, खूप सुंदर असा डान्स केलेला आहे सगळ्यांनी आणि प्रत्येकाला भिजताना खूप आनंद होतो आहे. आता म्हणजे कसं आहे की पाऊस कुणाला आवडत नाही, पाऊस सर्वांनाच आवडतो. फक्त कलाकारांनाच काय, सामान्य माणसांना, लहान मुलांना, सर्वांनाच हा पाऊस आवडतो आणि त्या पावसात भिजायला असं म्हणजे मजाच येते. आता इथं निकी पण या पावसाच्या सीन केलेल्या ठिकाणी जाऊन ती डान्स करते आणि खूप सुंदर असा डान्स करते, पण ती हिंदी गाण्यावर करते. तर टिप टिप बरसा पाणी हे तिने गाणं, या गाण्यावर तिनं डान्स केलेला आहे आणि गाण्याचे बोल आहेत, टिप टिप बरसा पाणी पाणी में आग लगाई, आग लगी दिल में तो तेरी याद आई, अब मैं क्या करूँ. हे गाण्याचे बोल आहेत निक्कीच्या. निकीने खूप छान असा डान्स केलेला आहे पाण्यात भिजताना आणि ती सगळे टास्क चांगले करते. आता कुणाला आवडतं कुणाला नाही आवडतो हे सगळा वेगळा भाग आहे, पण ती जास्त म्हणजे भांडते, परेशान करते, म्हणून प्रेक्षकांना ती आवडत नाही असं वाटायला लागले, कारण वोटिंगवरून वगैरे. तर वोटिंग कसं आहे, प्रेक्षकांना काय आवडतं काय नाही याच्यानुसार करायचं असतं. पण इथं कसं आहे की तिथल्या टास्कनुसारही खेळावं लागतं, त्यामुळं ती तसं वागत असेल.